बसून ताई घराला, अव कुठवर राहशील बसून ताई घराला, आणि ये ना ग ताई तू पण बचत गटाला. कुठवर राहशील बसून ताई घराला, ये ना ग ताई तू पण बचत गटाला. राब राब राबते काम तू करते, पोरा बाळासाठी कष्ट तू करते. राब राब राबते काम तू करते, पोरा बाळासाठी कष्ट तू करते. आग थोडीशी बचत राहू दे तुझ्या हाताला, अग थोडीशी बचत राहू दे तुझ्या हाताला, ये ना ग ताई तू पण बचत गटाला. गटात येशील थाटात राहशील. बाकीच्या महिला काय म्हणतात, जाऊ दे ग बाई, काय जायचं बचत गटात, रिकामे लफडे भानगडी, ही पळून गेली ती पळून गेली. पळून जाणारे एक दोन असतील ताई, पण घडून जाणारे भरपूर. अनेक महिला अशा आहेत की ज्या बचत गटामध्ये येऊन त्यांनी आपला स्वतःचा स्टार्टअप सुरू केलेला आहे, लाखो करोडो रुपयाची कमाई केली. ज्या महिलेला रुपया वाचवता येत नव्हती ती करोड रुपये कसे वाचवावी हे लोकांना शिकवते. आमच्या CRP ताई असतील, FLCRP असतील, या लोकांना आर्थिक साक्षर करण्याचं काम करतायत. ज्या महिलेचं कशातच काही नव्हतं तिचं बँकेत खाता आणलं. म्हणजे बचत गट फक्त बचत गट राहिला नाही, तर स्वतःला कशी सहायता करायची, स्वतःला सहायता करता करता दुसऱ्याला कशी करता येईल हे शिकवणं हे आमच्या बचत गटाच्या महिला करतायत. आणि म्हणून ज्या घरी बसलेल्या महिला आहेत त्या म्हणतात बचत गटात काही नाही भांडणच होतात. या महिलांसाठी मला सांगायचंय, अव गटात येशील ताटात राहशील, घरादाराला पुढे तू नेशील, आणि मग मिळेल किंमत ताई तुझ्या मताला, आणि मिळेल किंमत ताई तुझ्या मताला. आणि ये ना ग ताई तू पण बचत गटाला, ये ना ग ताई तू पण बचत गटाला. चंद्रकांताची ही लेखणी, शिक्षणा पायी बाई देखणी. निस्ते beauty parlour fair and glow, याचा ग्लो काही कामाचा नाही. एकदा ऊन पडलं, घामाचे वगळ आले की सगळा ग्लो दिसतो. सगळा ग्लो कसाचा आहे? माता सावित्रीच्या चेहऱ्यावर बघा शिक्षणाचा ग्लो आहे. आज तुम्ही ज्या खुर्चीवर बसले हा तुमचा ग्लो आहे. नुसता पावडर टिकलीनं फक्त चेहऱ्याचं सौंदर्य उजळतं, पण जेव्हा बाई खुर्चीत बसते ना तिच्या व्यक्तिमत्वाचं सौंदर्य उजळत असतं. आणि म्हणून लिहिलंय बघा मी, चंद्रकांताची ही लेखणी, शिक्षणा पायी बाई देखणी. आणि तुझं नि माझं भांडण होतं ना, तुझं भरलं नाही तुझ्यामुळे झालं, तुम्ही हप्ता घेतला होता, घ्यायला गोड लागलं, है की नाही, असे म्हणतात. तुझं नि माझं ताई करते कशाला, आणि ये ना ग ताई तू पण बचत गटाला. कुठवर राहशील बसून ताई घराला, आणि ये ना ग ताई तू पण बचत गटाला, ये ग ताई तू पण बचत गटाला, ये ना ग ताई तू पण बचत गटाला. म्हणून ज्या गटात आल्या त्या.